हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Otherwise. अदरवाईजच्या मराठीत अर्थ अन्यथा, च्या बदल्यात, नाहीतर, त्याखेरीज, त्याशिवाय, बाकी, इतर बाबतीत, अमुक गोष्ट सोडल्यास किंवा वेगळ्या प्रकारे होत आहे. अदरवाईजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Walk slowly, otherwise you will fall. दुसरा वाक्य आहे, He says it's genuine, but we think otherwise. तिसरा वाक्य आहे, He is noisy, but otherwise a nice boy. चौथा वाक्य आहे, You will have to go now, otherwise you will miss your bus. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.